नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपण सरकीला पाळी टाकू लागलो आहे बरं का. तर ह्या रानामध्ये आपण त्या दिवशी फवारा मारला होता मित्रांनो, त्या दिवशी पाणी भरलं होतं, तर थोडं वापसा कमी आहे, पण त्याच्यामध्ये पाळी टाकू लागलो आहे. आज जरा वातावरण चेंज झाले, पावसाचं वातावरण झाले जरा, तर त्याच्यामुळं पाळी घालून घ्यावं म्हणलो, नाहीतर भरपूर हे होईन म्हणलो. तर बघा इथून हे बघा मित्रांनो, अजून गवत निघाले, आता पाळी टाकली, पण तेच तितकंच फरक पडते मित्रांनो, त्याच्यामुळं पाळी टाकली. त्या साईडनं आऊत हे आपलं येऊ लागले, या साईडनं श्रीनिवास टाकू लागले बा. तर आम्ही मागं मागं हे समजा गवत येचून घेऊ लागलो होतं, बाहेर फेकावं लागेल त्याला बी. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर या साईडनं खुरपणही चालू आहे मित्रांनो आपलं अजून. तितकी पाळी झाली पाहता. कसं बैल चलते मित्रांनो, चांगलं जबरदस्त. तर गरमाट भरपूर आहे मित्रांनो आज, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर वानेर बघा मित्रांनो, त्या साईडनं वानेराचं रोजचंच आहे मित्रांनो, हे का. त्या साईडनं सोयाबीन आहे, लई अवघड झाले शेतकऱ्याचं मित्रांनो. भरपूर गरमाट आहे मित्रांनो आज, भरपूर. तर ब्लॉग कंटिन्यू करा. इतकं तापमान आहे मित्रांनो, भरपूर आहे. तर मी हे मागचे समजा त्या साईडनं बघा गवताचं ढेगूळ करून फेकायचं मित्रांनो बांधावर, ते काम चालू आहे आता माझं. पण एकदम गरमाट बी इतकी आहे मित्रांनो, भरपूर गरमाट आहे. थोडं राहिलं या उठाणायचं आपलं आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. हा, रानातून घरी आलो मित्रांनो, तर इतकी गरमाट आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आलो जरा चहा घ्या घेऊन लगे रिटर्न निघायचं आहे मला अजून. तर तुमच्याकडं कसं का तापमान आहे मित्रांनो ते बी कमेंट करा. आजचं तापमान भरपूर तापमान आहे मित्रांनो, कारण की गरमाट जास्त आहे त्याच्यामध्ये. तापमान तर थोडं आहेच, पण गरमाट एकदम जमिनीतून भापा निघू लागले, तसं गरम भापा, भयान गरमाट आहे मित्रांनो. तर चहा घेऊन निघणारी रानामध्ये, तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आमचं बॉबी आलं आहे शाळेमधून आता बॅग घेऊन. तर हे बघा मित्रांनो, घरी बी भरपूर तापमान आहे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामध्ये आलो आहे मित्रांनो अजून, बघा रानामध्ये आलो आहे अजून. तर आमचं बाळू तिकडं इरीपशी पा चालू आहे त्याच्याकडं.
न बाळू आहे आमचं बघा, गवत जमा करू लागले जरा इरीपाशी. तर याच्यामध्ये आपण पाळीगिळी टाकली मित्रांनो, आता पाळीगिळी झाली आपली. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर सोयाबीनला बी फुलं आलेत मित्रांनो आता. हे बघा, फुलं आलेत त्याला बी, आता शेंगाच होणार आहे त्याची. तर आमच्या भावाचा मुलगा आहे बाळू. तर ही विहीर आहे, खाली गेली आता, मोटर चालू केलं बघ त्याने. ऊस आहे तिकडं, डेली नाही दाखवतो मी त्या साईडनं ऊस त्यांचं भावाचं येते. तर बाळू कुणकडं चालला तिकडं? बाथरूम करायला चालला का? ठीक आहे, रे करून ये भाऊ. तर असे मित्रांनो, या साईडनं शेजाऱ्याचं ऊस आहे आपलं, सिंदखेडचं आदुळे पाटील. तर अशी मूग झाली आपल्या भावाची, आता सोयाबीन झाली आता. 2 दिवसापासून मोटर चालू केले त्यांनी. तर हे बघा, इतकं पाणी खाली गेलंय बा. त्या साईडनं वानरी बी आहेत मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आमचं बाबी बी सोबत आले आणि त्या साईडनं वानेर बघा मित्रांनो, दाखवतो मी तुम्हाला. दिसतंय का मित्रांनो? त्या बघा त्या साईडनं तिथं काय वानर, अवघड गणित आहे मित्रांनो. तर एक खुरपणं चालू आहे आपलं, ठेपा केलाय थोडा आता. तर आमचं बॉबी. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आपणे विष्णू सेठ आलेत आज. हे बाबड्या, बाबड्या रानामध्ये गेलता बघा. कोणत्या रानामध्ये गेलता बाबड्या?
मगन फाटली का?
मुंगन फाटली.
<laughs> फाटली आहे तुझी गरमीमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आजचं उरकलंय मित्रांनो. तर आता निघालोय गावाकडे. तर आमचं बॉबी बी सोबत आलं ते आज. हे बघा बॉबी शाळेमधून आलं तर मी लगेच रानामध्ये आणलंय त्याला. <clears throat> तर मित्रांनो, चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्या 2-3 दिवसापासून आपण मिनी ब्लॉगच काढू लागलो मित्रांनो, कारण की टाईमच भेटेना बघा. तर ह्या टायमाला बघा मित्रांनो, कशी सरकी दिसते संध्याकाळच्या टायमाला, जबरदस्त दिसते. फक्त थोडं गवत झालं आहे आपल्या याच्यामध्ये. हे गवत कुठून आलं आहे का मेळ लागत नाही मित्रांनो. हे असं असं हे ऊसावानीच गवत आहे भाऊ, काटे आहेत त्याला बारीक बारीक काटे, तेच गवत झाले, दुसरं गवत नाही याच्यामध्ये. तर बघू, खुरपणं तर चालू आहे आमचं. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.